नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2024 साली जून ते सप्टेंबर या दरम्यान ज्या शेतकऱ्यांचं शेतीपिकाचं नुकसान झालं होतं अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे, त्यांच्यासाठी नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. 29 कोटी 25 लाख हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यासंबंधीचा GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या महिन्यामध्ये जे काही नुकसान झालं असेल तर कोणत्या जिल्ह्याला किती मदत ही मिळणार आहे, कोणत्या विभागासाठी किती मदत आहे, ती सविस्तरपणे आता आपण या ठिकाणी GRमध्ये पाहूयात. सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये जे शेतीपिकाचं नुकसान झालं होतं अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतीपिकाचं नुकसान झालं होतं त्यासाठी 19 कोटी 25 लाख 61 हजार रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर जे काही जे विभाग आहेत म्हणजे जळगाव, नाशिक विभागात म्हणजे जळगाव जिल्ह्यासाठी जून ते जुलै या दरम्यान जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्यासाठी नुकसान भरपाई ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुणे जो विभाग आहे त्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, जून, सप्टेंबर म्हणजे पुणे, सातारा, सांगली, सांगली, कोल्हापूर, सातारा ह्या जिल्ह्यांमध्ये जून, जुलै, काही जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट महिन्यात, जुलै महिन्यात, जून महिन्यात जी काही नुकसान भरपाई झाली ती अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे त्या जिल्ह्यांसाठी या ठिकाणी मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नागपूर विभागातील गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर आणि चंद्रपूर हे 5 जिल्हे आहेत. आता त्यामध्ये जून, जुलै, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या ज्या महिन्यामध्ये ज्या ज्या महिन्यामध्ये नुकसान झालं आहे त्या जिल्ह्यांसाठी हा निधी या ठिकाणी उपलब्ध केला गेलेला आहे. नंतर अमरावती विभाग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम यामध्ये जून आणि जुलैमध्ये जे काही नुकसान झालं आहे त्यासाठी नुकसान भरपाई त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागासाठी परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड हे सप्टेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे जे काही या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांच्यासाठी हा निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग या विभागांसाठी ही नुकसान भरपाई ही जाहीर करण्यात आलेली आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहेत. 2024 साली ही नुकसान ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांच्यासाठी ही नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.